नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास शोधताना संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना चंद्रकांत ढवळपुरीकर, या ठिकाणी विनोद सम्राट गुलाब बोरगावकर, त्यानंतर आमचे लेखणी सम्राट गणपती विमाने चिंचीकर यांचा एक काळ होता आणि तो एकोणीसशे सत्तर ते नव्वदपर्यंतचा हा काळ तुम्ही अनुभवलेला आहे.
होता ना.
तुमचं मोठ्या फडामध्ये प्रवेश सत्तर बहात्तरला झाला आणि खरोखर मोठ्या असणाऱ्या ज्या संगीतरत्न तमाशामध्ये किंवा ज्या ढवळपुरीकरांच्या पार्टीमध्ये एकोणऐंशीला तुम्ही गेला. मला फक्त एक सांगा की तुम्ही दोन वर्ष त्या तमाशा फडामध्ये होता की त्यांच्या एकत्र तीन वर्ष एकत्र बा ब्या ब्याऐंशीला फुटली ब्याऐंशीला फुटली हां.
हा, तीन वर्ष तीन वर्ष बावीसला पार्ट्या फुटल्या ना, मग तीन वर्ष काय हा ब्याऐंशी.
आणि त्यानंतर मला फक्त आता तुम्ही ढवळपुरीकडांच्याकडं जायचा उद्देश काय होता सांगा.
आमच्या जाधव मॅनेजरनी मला आणलेले पार्टीत, शहरा पाण्याला लावलेले. मग आपण ते तिकडे गेले म्हणजे तिकडेच मला जाणं भाग पडलं ना.
हां,
जाधवांमुळे भाऊंकडे गेलो मी.
बरं.
हो, जरी गेलो तरी एक वर्ष भाऊंकडे केले, पुन्हा आम्ही चोरून करार अण्णांकडे केले.
मग आता ते हां
तर ते जाधवांनी ना आम्हाला डांबून धरलं पुन्हा ढवळपुरी करायला की काय कमी आमच्याकडे पडले, तिकडं कसे काय तुम्ही चालले पुन्हा.
हां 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 बरं, आता एक सांगा, हे सगळं तुम्ही सांगायला लागलाय, अगदी भारावून सांगायला लागलाय, तुम्ही त्याग केलाय आणि तुम्ही खूप म्हणजे अगदी मर्यादित व्यसन करून त्यामुळे तुम्हाला आज आयुष्य लाभलं आहे.
मग मग म्हणलं चुकलं हो.
ज्यादा व्यसन आयुष्यात केलं तर त्या माणसाला त्याचं शेवटपर्यंत आयुष्य जात नाही. कुठल्याही सामान्य माणसासुद्धा आहे, म्हणजे जेवलं खाल्लं नाही, रस्त्यावर जर तो पडला तर त्याला आयुष्य कमी लाभतं.
खरे आता दहा वर्ष झालं, दहा वर्ष व्यसन बंद.
हां, पण या कलेमध्ये तर वेळच्या वेळी जेवण नाही आहे, व्यसनाचं प्रमाण जास्त आणि अनेक गोष्टी असतात.
हा बरं
सात आठ महिने बाहेर राहत राहतो त्यावेळेला आपल्या कुटुंबाकडेही दुर्लक्ष होतं.
बरं
हे सगळं आहे.
बरं बरं खरे हो.
हां, हे सगळी वस्तुस्थिती आहे.
हां
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तरत तरत गेला, पण पोटासाठी जावं लागतं आणि दुसरी कलेची ओढ असते.
जाऊ हो.
हां, तुम्ही त्या गेला त्यावेळेला, त्यावेळेला तुमच्या कुटुंबाची इकडं दुर्लक्ष झालं का?
हां.
काय अवस्था झाली?
कुटुंबाकडे नाही दुर्लक्ष केलं मी, पूर्ण नाही केलं मी.
हां
पण पहिल्यापासून, कारण घरी भाऊ नव्हता का, मी एकटाच ना.
हां हां
आई वडील तर वडील लवकरच वारले, कारण मला मुलगा नव्हता, एकच मुलगी होती.
हो
मग बावीस वर्ष मुलगा नाही, नंतर मग ढवळपुरीकर म्हणले नाही नाही हा त्याच मंडळी आपण खर्च करू. मग पिशवी वगैरे डॉक्टर लोकांका ॲडमिट त्यांनीच केलं.
हां
अण्णांनी स्वतः माझ्यासाठी लक्ष घातलं, भाऊंनी लक्ष घातलं. नंतर मग नाही तर दुसरं लग्न करायला लावलं मला.
हां हां हां
भाऊ म्हणले करा लग्न, केली एक बायको, मग दुसरं तिला मुलगा, दोन मुली पुन्हा झाल्या. हो हो हो
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही कुटुंबाला, दोन कुटुंब तुमची असताना सुद्धा मी तुम्ही कला जपत जपत त्या कुटुंबाकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं.
हां चांगले लक्ष.
मग आज काय करतात तुमची मुलं? आता केवढी मोठी झाली असणार आहेत?
आता मुलगा एकच आहे ना, त्याचं लग्न आता पंधरा दिवसापूर्वी झाले.
बरं.
आणि दोन मुली, तीन मुली, पहिल्या मंडळीची एक मुलगी आणि मागच्या मंडळीच्या दोन मुली.
हां हां
तर मुलीचं सर्वांचं चांगलं केलं. आता मुलाचं लग्न पंधरा दिवशी, तो कारखान्यात कामात जातो, त्यांनी वस्तूला हातच नाही लावली कलेच्या बाबतीत नाही.
वा. हां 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 चांगलं आहे.
हो, दहा वर्ष झालं मी पान बंद केलं, तंबाखू बंद केली, दारू बंद केली.
हो हो हो.
हो, आई वडील गेले, आता फक्त ती थोरली मंडळी, धाकटीला तीन मुलं होऊन ती बी निघून गेली.
हो काका, एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की तुम्हाला ज्या माणसाने उभा केलंय, आहे की नाही, ज्या माणसाने, आणि ही माणसं खूप मोठी होती, म्हणजे ही माणसं कलेवर जेवढं प्रेम करत होते तेवढे आपल्याकडे सहकार्यावर प्रेम करत होते.
हो हो केलं.
म्हणजे महाडिकांनी कोणाला बैलं घेऊन दिली, कोणाला शेत घेऊन दिलं.
हो, दिलं दिलं दिलं.
हां, आणि तुम्ही तर भाऊंचं सांगताय की भाऊंनी तुम्हाला कुटुंबाकडलं, तुम्हाला मुलगा नाही म्हणून तर दुसरं लग्न करायला लावलं, म्हणजे यांचं व्यक्तिगत कसं काय लक्ष असायचं?
हा, करायला लावलं, घर बांधायला पैसे दिले, लग्नालाही पैसे दिले, भरपूर आईवडिलांच्या पिंडाला दसकिऱ्याला खर्च खूप सहकार्य केलं भाऊंना सुद्धा. मला अण्णांचं तेवढं प्रेम माझ्यावर भरपूर होतं, पण तीनच वर्ष राहायचं ना, तरी लक्ष त्यांचं माझ्यावर प्रेम होतात.
हां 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 बरोबर. आता हे चंद्रकांत ढवळपुरीकर हे वग सम्राट होते, व्यवहारात खूप कुशल होते.
हो सर, खूप हा ना.
हां, आणि त्यांनी चौसष्टपासून ब्याऐंशीपर्यंत ही पार्टी खूप तरुण ठेवलेली होती.
हो केलं.
त्यानंतर तुम्ही त्यांच्याकडे ज्यावेळेला गेला ब्याऐंशी नंतर, कारण गुलाब आणि मामा आणि महाडिकांना एकत्रित आले, ती पार्टी सुरू झाली.
हा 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 तेच.
महाडिकां गुलाब मामांचं दीड वर्षात निधन झालं.
हो झालं ना.
ढवळपुरीकरांचा तमाशा कसा चालला हो पुढं?
चांगला तमाशा चालला, एक नंबर चांगला चालला.
हां,
अण्णांना खूप आवडलं की आपल्यापेक्षा भाऊंना खूपच तमाशा गोड केला.
नाही असं नाही की महाडिकांना गेल्यामुळं काहीतरी पोकळी निर्माण झाली म्हणे.
हां, झालती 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 लाईन.
हा एक लाईन त्यांची, आणि मग त्यांनी मराठवाडा धरला.
आम्ही सांगतो ना, मग आम्ही सातारा सांगली सोडून दिली.
हां,
भाऊ म्हणले आपल्याला तिकडे जाण्यात अर्थ नाही आता, का आपल्याला तकलीफ होईल, विचारतील माडी कुठे, मग काय होईल, उगाच आपल्याला त्रास करतील, जाळपोळ होईल, कुठं काय होईल, धिंगाणा होईल.
विचारताना महाडिक कुठे आहेत विचारणार. हां
मग आम्ही तो भाग सोडून दिला. मराठवाडा, खानदेश, विदर्भ हा भाग खूप पैसा कमावला मग भाऊंमध्ये.
हां बरोबर.
ढवळपुरीकरांनी ती लाईन पकडली, मराठवाडा, खानदेश, विदर्भ.
मग त्यावेळेला मग महाडिकांनांच्याकडे जे कलावंत गेले बरेच, गुलाबमामांच्यामुळे काही गेले आहे की नाही, राधाकृष्ण गेले, पांगारकर गेले, त्यानंतर अनेक कलावंत गेले.
हां हां गेले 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 हां.
हां, मग तिकडं कोण कोण राहिलं?
आमच्या अशोक पारगावकर होता थोडा दिवस, गंगापूरकर मनोहर, गंगाधर हे चांगले का चांगले कलाकार होते ना.
हां, माहीत आहे. हां, ते राहिले.
माधव खुळे हे बी होते थोडे थोडे दिवस होते ते, नंतर ते तिकडे गेले पुन्हा.
महादेव खुडे पण राहिले. हां,
अशी येऊ जाऊ चालूच राहिली. संगीतकार काय अण्णांका गेले, काय आमच्याकडे राहिले. काही वगनाट्य अण्णांना करता आले, काही वगनाट्य भाऊंना करता आले, काही त्यांना अडचण भासली, काही यांना अडचण भासली वगनाट्याची सुद्धा.
मग ब्याऐंशी चौऱ्याऐंशी नंतर हा सगळा प्रवास सुरू असताना तेव्हा कोणकोणती वगनाट्य चालायची भाऊंच्यात?
हो, भाऊंचे तर सहसा तुकारामही बी थोडा दिवस, कारण आमच्याकडे तुकारामाचं काम करणार आहे. पण भाऊंक कसं की बुवा काही अण्णांना अडचण भासली ना, त्यांच्याकडे तुकाराम चालायचा. पण बंबाजी तुंबाजीचं काम ढवळपुरीकरचं खूप सुंदर काम होतं.
ते पूर्वीच केलेलं होतं, पण हे चाललं नाही ना, तुकाराम त्यांनी केला नाही,
हा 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 नाही नाही केला सहसा, नाही जमलं नाही. ज्ञानेश्वर माऊली नाही केला.
प्रयत्न केला.
हो केला प्रयत्न, पण नाही साध्य झालं. ज्ञानेश्वर माऊली चालू केला, ते बी नाही साध्य झाले. असे आहे.
बरं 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 बरं. म्हणजे ह्या सगळा प्रवास तुम्ही खूप सुंदररित्या सांगायला लागलाय.
सुंदर केला केला केला.
हां, मग नंतर भाऊंच्याकडे जवळजवळ त्यांच्या मृत्यूपर्यंत राहिला.
हो हो मूर्तीपर्यंत शेवटपर्यंत. नंतर ते वारल्यावर आणखी दोन वर्ष कोरोनामध्ये काढ.
मग तुम्ही नंतर पुन्हा कुठल्या पार्टीत गेला म्हटला दोन हजार दोन नंतर?
मग आपल्या चैत्रामध्ये आपलं कुठंतरी एक एक महिन्यापुरते नाईटने जात होतो.
हो,
मोठ्या पार्टीत करार नाही केला, कुठल्या मोठ्या पार्टीत आम्ही गेलोच नाही, नको आहे आपले महिन्यापुरते न्यायचे यायचे, न्यायला जायचं, आपलं नाईटने काढायचं.
बरं बरं.
चार सहा वर्ष ते केलं पुन्हा.
हो,
नंतर परत मग आता गार पाणी बुवा जागृत सहन नाही होत, मग बंदच केलं. मग आपला सीजन चांगला होता, लग्न सर आमचा चांगला धंदा होता तो.
बरं, तुमचा हा सगळा तमाशा कलेचा प्रवास आणि आत्ता सगळ्या असणारा पिपाणीच्या तुमची जी सनई आहे त्याच्यातला प्रवास, तुम्ही कलावंत आहे म्हणजे कलावंत बसत नाही, शेवटपर्यंत बसणार नाही, हातपाय चालते तोपर्यंत करणार.
ते चाल ते सीजन चालू आहे, चालू हां करणार.
मला एक सांगा, तमाशा वाईट आहे का हो?
तसं वाईट कसं म्हणता येईल, आपल्या वागण्यावर किंवा आपल्या करण्यावर आहे.
नाही, कलावंत म्हणून तुमची प्रतिक्रिया काय?
हो हो
कारण तुम्ही पोट भरण्यासाठी केलाय मग तुम्ही चांगलं म्हणणार, पण तुम्हाला प्रेक्षकांच्याकडून काय अनुभव आला का?
चांगलं. आता कसं आहे की प्रेक्षकांना आता गडीभर वगनाट्य आवडत नाही किंवा गडगडून हे आवडत नाही, हे निव्वळ आपले गाणी ऑर्केस्ट्रा पद्धत हे जास्त.
नाही, तुम्ही ज्या काळात काम करत होता त्या काळात प्रेक्षकांनी तुम्हाला त्रास काय झालेला, बाबा हे नकोच, ह्या तमाशात आलो नसतो बरं झालं असतं, ही कला काय वाईट आहे असं, आणि या कलेत आपण येऊन चूक केली असं कधी मनाला वाटलं कधी का?
हो काहीच नाही चालत नाही. हो
असा प्रसंग आला का एखादा?
नाही तसं हा वाटतं ना, वाटलं ना शेवटी शेवटी मागून मागून पब्लिक त्रास.
असा एखादा प्रसंग म्हणजे बऱ्याच वेळेला आहे की गावातली माणसं आली, कानात फाडली, महिलांच्यावर हल्ला केला, शिक्ष कलावंतांना मारहाण झाली, हे बरोबर आहे?
हो हा पब्लिक त्रास देऊ लागले, दगडफेक करू लागले. हा हो झाले झाले खरे गोष्ट आहे.
झाले ना कितीतरी कितीतरी पार्ट्यातनी झाले.
हो झाले काही ठिकाणी, झाले झाले ना काही ठिकाणी.
मग असा तुमच्या भाऊंच्या पार्टीवर कधी प्रसंग आला होता का?
तसा प्रसंग नाही कधी आला नाही नाही त्या काळात तोपर्यंत नव्हता आला आमच्या काळापर्यंत.
हां, मग त्यासाठी काहीतरी टॅक्ट वापरायची भाऊ.
हो सर वा.
हां, बरं बरं, ठीक आहे. म्हणजे आता तुमचं उत्तर आयुष्य, उत्तर जगणं काय काय दररोजची दैनंदिनी काय चालू असतं?
आता काय नाही, बाकीचे लग्न सारा सीजन चालू एवढंच, बाकी काय नाही. एक ग्रुप आता कार्ड दिले ना, आमची पोरं चांगली आहेत लोणीची, सुरेतच पुतणी आहेत, मग त्या मला अजून सांभाळून घेतात ते ताप्यामध्ये.
हां हां हां
त्यांना माझं गुरुज्ञान असल्यामुळे ते मला सोडत नाहीत असे ते सगळे.
तुम्ही काय त्याच्यात करता म्हणजे ढोलकी वाजवत?
ढोलकीच होतं ताप्यात बी सनईवर.
हां, ढोलक्यात, हां ते ढोलकी लागते त्याच्यात.
हां सुंदर वाजवतो, म्हणजे अजून वाजवतो चांगलं, तसं काय
हो, खूप सुंदर तुम्ही माहिती दिलेली आहे आणि परत आपण आणि तुमच्याशी भेटूया, बोलूया. हां, चालतं, धन्यवाद.
नाही. बरं चालेल, ओके ओके.